तर काय यो गेट आहे ताजमहलचा ना, यो लगेच सामने ताजमहल. वरती वाटतं काम चालू आहे. तर व्ह्यू बघला असेल तुम्ही कसा आहे. कोण बोलतं ताजमहल, कोण बोलतं तेजो महल. आता काय आहे त्याचा हिस्ट्री आता आपल्याला जास्त माहीत नाही. जे असेल ते. तर आपली पोरं गेली कुठं, व्हिडिओ काढतात फक्त. तर दाखवतो तुम्हाला. रील शूट सुटणार नाही. हे जेली कुठं ती? या, मला वाटत, मला नाही वाटत यांचं काही व्हायचं आहे. अरे ए, मला नाही वाटत तुमचं काही व्हायचं आहे. मग दिसून दे ना. बोल. नाही निघली निघली
काही नाही निघणार. तुला थांबणारच तो.
का?
तुला तो थांबणार, तो बघ थांबला बघ.
थांब थांबना फिक्स आहे भाई. आवरी गर्दी आहे. फॉरेनर आलेत, फॉरेनर आलेत तुला भेटायला खास. फॉरेनर बिनर नाही रे, ही अख्खी सिक्कीम, दार्जिलिंग, नेपाळवाली माणसं आपली.
तीन इंडियाची व्हिडिओ काढतो. अरे
तुला काय वाटलं अमोलला जाईल?
हा दिलं होतं बाहेर हे
तर गाईज आता आम्ही चाललो ताजमहलच्या जवळ. आता तिकडं व्हिडिओ काढून देतील त्याचं माहीत नाही,
वाईड अँगल करता, वाईड अँगल.
तर इथपर्यंतच व्हिडिओ काढून देतील. जिथपर्यंत दाखवता येईल तिथपर्यंत दाखवतो तुम्हाला.
दाई का फाका हवे तर लोकांनी.
तू फेर नको फिरू
जा.
जिथपर्यंत कळलं चालू आहे ते दवा नाही बोलतील तेव्हा बघू आपण.
नाही काढू शकत.
काय वाटतं तुला?
काय सांगू, म्हणजे समोर येण्यामध्ये, म्हणजे समोरच्या बघण्यामध्ये आणि व्हिडिओ बघण्यामध्ये जमीन आसमानचा नक्कीच फरक आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असेलच, पण व्हिडिओमध्ये इतका समजून नसेलच, पण समोर ना एकदा नक्की येऊन बघा तर समजेल
हा, स-
काय
का बाबा तेजो महल नक्की कसा आहे.
समोरच्या एक
एकदम जबरदस्त असा. तरी पण आपण अजून जवळ जाऊ बघू. आता याने बंद केली नक्की,
आता
चालू
आता मी बोललो असतो पण जाऊन दे, सोडून दिला मी ना.
पण नाही बोल. चल बोल.
बोलू नंतर,
तो तो जवळ
बोलू नंतर गाडी आता काय
काय विषय असतील ते आपण बोलू, टेन्शन घेऊ नका.
तिकडे.
बोलून बोलून काय बोलणार.
एक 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 शॉट.
तर काय तर रीलचा काम चालू आहे. बनवली का रे रील? प्रायव्हसी ग्लास काही समजा नाही.
थांब रे, परत ये.
योज बुलोज बुल.
अरे दिसत नाही का तुला? सत्तर एकोणीस. पहिले मी व्हिडिओ चालू करतो, नंतर तीन बोलतो हो का, मग क्रॉप करून टाकतो.
हाँ ठीक है ठीक है, चलेगा चलेगा. मैं कट बीट बोलेगा ये भी चलेगा, सब दिखाया जाएगा, टेन्शन मत ले.
ये भी होएगा.
इथं तरी रील्स हो रहा. अरे तर काही तिथं साफसफाई चालू आहे सामनीच्या गुंडान.
यार
ठीक आहे, कुठं आलं रे?
मी चाललो फोटो काढायला.
फोटो काढायला झाला. इथं राग आला का तुला? फॉरेनर फोटो काढून देत नाही का?
जवळ फोटो काढायला
हिच्या जोरीला फोटो काढायचा.
नाही, ती तिकडे भारी दिसते तुझ्या.
ब्लॉग चालू आहे. तर गाईज अख्खा ताजमहल जुना केला, पण त्यांचं काही फोटोशूट ना व्हिडिओ शूट काही खपत नाही. मला आले कटाला, असं वाटतं जाऊ गेटच्या बाहेर. आलो आम्ही आतमध्ये जायला, आतमध्ये जायला आलो. बघू आतमध्ये कसा आहे कसा नाही. यावेळी बाहेरच अख्खा जुना करत लावले. ते बघा तिथं जण. ए गण्या जाम माहिती गेले ना, ऊन पण आवरा लागते ना बेकार. तर जाता मीच बाहेर, बाहेर जाऊन बसतो चुपचाप, कधी नाश्ता करत.
ये हर हर शंभो गाणी टाकला की महादेवाचा.
गाईज काय या
हा घे ना तू. मॅम मॅम थोडा तू घे घे. मस्त.
लोक गाईज असं फोटो काढतात, याने असं फोटो काढले.
मला हो पाठव.
मित्रांनो तुम्ही बघा, सामनीच्या पण तसंच दिसतं आणि साईडच्या बघा, मागच्या बघा तरी तसंच दिसतंय. माग कालच्या ब्लॉग मध्ये पण बघा, चारही साईडच्या ताजमहल सेम दिसतंय. आता तुम्हाला काय दाखवणार आता पुढचा, आता याच्या पुढे व्हिडिओ देता का नाही देता काढून कर सुंदरी.
सुंदरा सुंदरा तुझा नाव काय हाय? सुंदरी नाही सुंदरा.
तो मोबाईल जमा करायचा असा नाही, मी आतमध्ये येणार नाही. सीधी बा
करेक्टली you right.
तर काय आम्हाला हे दिले पायान घालायला,
मायाच्या चड्ड्या.
तर सगळे घातले, दिले दिले आमचं वाईट दिलं ना आम्हाला. आम्ही हे घालतो, तुम्हाला दाखवतो.
विचार करतोय का कुठले?
काय बोलत तुला?
मित्रांनो, हे बनी जवळ्याचे एंट्रीसाठी आम्हाला या घालायला आणि त्या मग माझ्या माझे कुठे आणले काय सांगू, हे काय बोलायचा काय फायदा.
बनी यार, हे अशी शिवा देताना यांना आणायचा नाही. नेक्स्ट टाइम नाही आणणार यांना मी. नेक्स्ट टाइम असे शिवरे लोकांना जेवण नाही येणार मी.
मित्रांनो, आम्हाला बनी जवळच्या एंट्रीसाठी हे पायाचं घालायला लावलं नाही बघा. हा, हे बनी जवळच्या एंट्रीसाठी
मावशी सर.
मावशी मावशी विशेष भरून टाकतो डायरेक्ट इकडे. यांच्याशी भेटलो नाही गेला जरा.
तर या गाय गाईस
हे माझ्या क्लासमेटशी भेट,
तुम्ही बघा, या फॉरेनर सगळ्या गण्याच्या क्लासमेट आहेत.
माझ्याच क्लासमेट. चल, त्याचा बाहेर देशात गेला ना राहायला, तर म्हणून माझा ओळखत नाही.
हा असं का? पहिले इकडे नदी नाक्यावर राहायच्या का गाईज? या पहिले नदी नाक्यावर राहायच्या.
मित्रांनो, माझ्या तुम्हाला क्लासमेट दाखवतो. हा, पहिले आमच्या गावात कोण पिक्चर
तर काय त्याला त्यांच्या त्याची अरे तिला त्यांचा फोटो आराधन
समजलो तिला का
तुला तुझ्यात काही इंटरेस्ट नाहीये.
इज्जत इज्जत घालवली आपली.
हा हा तुम्ही जाऊन ते.
आता याला ब्लॉग मध्ये
तर काही आता आम्ही आतमध्ये चाललो. यांच्या दौरीला कोण फोटो काढायला रेडी नाही.
यांचे नाही, याचे.
हा, तू पण होता त्याच्यात, तुम्ही पण घालवले इज्जत.
व्हिडिओ डिलीट, व्हिडिओ डिलीट.
अरे कारण ना बाबा, आपले कोण दिसतात त्यांच्या कारण माझ्या दोरीला फोटो काढता का?
हे आपला आपला कल्चर गेले म्हणून.
बॅनरला चपता.
आता जातोय आतमध्ये.
आपला कल्चर केले त्यांना माज आले माज. आपला कल्चर करून माज आले त्यांना. तर गाईस काल आम्ही ते साईडला होतो, तो बघा तुम्हाला दाखवतो मी. काल आम्ही ते साईडला होतो ते हा ये साईडला आलो, बॅक साईडला ही यमुना नदी वाहते.
मी बोलत होतो ही आपली नदी यमुना नदी.
नाईटचा पण व्ह्यू बघला तुम्हाला. तिकडे तो लाल किल्ला दिस थांबा दाखवतो.
काही दिवसात नाव चेंज होईल.
तो तिकडे लाल किल्ला आहे. लाल किल्लाच आहे का? थांबा तुम्हाला कंचा किल्ला आहे तो?
लाल किल्ला
लाल किल्लाच आहे ना, आग्रा फोर्ट. तर गाईस तुम्ही आता ताजमहल तर बघलाच असेल. आता तुम्हाला थोडं वेळ टाइमपास आग्रा फोर्ट दाखवतो. तिथं आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, तो पण तुम्हाला दाखवतो.
वाला दिया क्या करू मी.
तिथं जरा जायची मन इच्छा झालेली माझी. आपल्याला तो स्मारक बघायचा आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो आपल्याला तिकडेच बघायला भेटेल आग्रा फोर्टला. तर गाईज आता आम्ही आग्रा फोर्टला जाणार आहेत. तिथे आम्हाला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघायचं आहे. खास आम्ही त्याच्यासाठी स्पेशल आलो. हे हे काय आम्हाला बघायला नाही, आम्हाला इंटरेस्ट
ये महाराजांच्या समोर काहीच नाही. ये ये महाराजांच्या समोर काहीच नाही.
आम्हाला सोडून
ये ये महाराजांच्या समोर ये बरं काहीच नाही.
तुम्हाला याच्याबद्दल काय बरं?
आम्हाला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघायचं आहे.
अरे इथं जेवून त्यांची लायकी काढलेली होती.
शिवाजी महाराजांच्या तीनशे पासष्ट किल्ल्यांसमोर एक वस्तू काहीच नाही.
हा, हे काय हे हे असं पायाचं पायाच्या असं म्हणजे धुली समान पण नाही महाराजांच्या हे तरी.
हा, ही छोटे बालके बरोबर. हा,
हा.
हा,
काहीच नाही म्हणजे काहीच म्हणजे काहीच नाही, काय बोलूनच फायदा नाही आता तर. हे असं नमुना आहे फक्त हे.
फक्त बघायला पाहिजे आपले महाराजांनी कुठं कुठे यांची वाट लावली त्या बघायला आल्या आम्ही, बाकी
हा बस. हा, इथं
आता जाणार आहे लाल किल्ल्यावर.
काही विषय नाही. आता आपल्या महाराजांच्या खरे किल्ल्यावर, लाल किल्ल्यावर.
याचे काय आत्मन झोपलेल्याची लायकी काय आहे ना ते पण माहित आहे. आत्मन झोपल्याची लायकी काय त्या पण माहित आहे आम्हाला.
हा,
इथं फक्त आलं फिरायला आलं म्हणून.
चला जा भाऊ, जाऊ दे आता.
अरे कंट्रोल
कंट्रोल.
Control
control.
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 चला चला.
जय महाराष्ट्र गाईज.
जय
चलो
चला, जय
महाराष्ट्र.
भेट तुम्हाला दाखवतो.
शिवराय.
इसके ऊपर नीचे पेटा है, बीच में काजू बादाम का पेस्ट ऊपर गोले का
गाईज, आता आम्ही आलोय पेठा बघायला. आम्ही चाललो होतो रस्त्याला चालत चालत, तो भाऊ आला, बोलतो मी महाराष्ट्र महाराष्ट्र बघून आम्हाला त्यांनी ओळखला. त्याला बोलता एकदा ट्राय करा आमचा पेठा कसं आहे. आहेत चांगले आहेत, आणि वाले वाले सगळे आहेत त्याच्यावर, पण असं जास्ती दिवस कॅरी करू शकता असं पॉसिबल नाही ते. अजून एक ट्राय करू.
सेव करने का बोलो ना.
भाई ये सैफरॉन,
हे बरोबर नाही.
खोबऱ्याची होती ही, खोबऱ्याची होती खो
और
पेठा पेठा.
ती भारी होती आणीवाली, आणीवाली भारी होती.
तो बरोबर लागलो दोन नंबर.
अभी भेजा है ना.
ये सैफरॉन केसर,
बघू, घरच्यांना राग नका मानू,
नाही बरोबर ना बाबा.
हाँ, ओपन
जास्ती दिवस चालत नाही ती. आता
दोन तीन दिवस चालतं ते कशी जाऊन घेऊन खराब होईल येता येता.
अजून एक देतो, थांबा.
ये पेटा भाई पच्चीस दिन बताओ फ्रिज, अगर फ्रिज में के खाओगे दो ढाई महीने चलेंगे, जो हमको मैं खिला रहा हूँ।
कैसा है ये? कौन सा?
हनी वाले पेटा है सैफरॉन केसर, ये पेटे खराब नहीं होते बीस पच्चीस दिन बिना फ्रिज, अगर फ्रिज में के खाओगे दो ढाई महीने चलेंगे।
अभी वो फ्रिज में रखने के लिए हम लोग फोर व्हीलर में घूमने वाले.
भेजा देखो उसमें क्या है.
बताओ फ्रिज पच्चीस दिन रहेगा, बताओ फ्रिज पच्चीस दिन। और मैं सारा आपको
पाण्यावाला स्नॅप
पानवाला पेठा
जी तीन महीने खराब नहीं होगा, बताओ फ्रिज।
तुम्हाला दाखव ना.
तो यो पण ट्राय करून बघतो आम्ही.
कुठला आहे?
पान
पानवाला आहे, पानवाला.
एक मिनिट फोन करतो.
ए पानवाला पेठा खाऊन बघ, हा चांगला लागतो.
बरोबर आहे.
ये तीन महीने रहेगा पान वाला बताओ फ्रिज, अगर फ्रिज में खाओगे छह सात महीने चलेगा।
हे बघ पान.
ये थ्री हंड्रेड का है, बट पान वाला
बाबा.
के जी
के जी नहीं, ये पीस के हिसाब से आता है, सिर्फ बारह पीस के हिसाब से, और सारे आते हैं सेवन फिफ्टी ग्राम।
वीस दिवसाच्या वरती चालणार नाही.
कितना पैकेट लोगे आप लोग?
आता आम्ही गाडीनंच फिरणार आहे, जास्ती चालणार नाही. तर आमचा गाडीत फिरायचा प्रवास नसता. असं जर घरी जायचा डायरेक्ट प्रवास असता ना तर आम्ही नेला असता. घरी नाही येत असतं तर आपण नेलं असतं घरी.
मग
आता बघू, आम्ही फक्त गाडीतच खायच्या पुरता घेणार आहेत. कोणाला मम्मीला पण लावलंय? मम्मीनं मम्मीला बोल ब्लॉग येणार आहे. <laughs> मम्मी काय बोलतो नको ना, ठीक आहे काकू, आम्ही नाही आणणार, आम्ही आमच्या जोडीला घेऊ खायला बस.
ठीक आहे.
chhatrapatishivajimaharaj अखंड हिंदुस्थानाचे बाप. आणि हा तो लाल किल्ला. इथं तर तिकीट काढलेत आम्ही. आग्रा फोर्ट, लाल किल्ला. आता तुम्हाला आतले पण दाखवतो सीन जरा. ताजमहलचा सीन तर तुम्ही बघितला, आता आग्राचे पण जरा सीन बघा.
तुम्ही उभे तर मी हप्ता यार
उभी केली असती. तुझा नवरा होता म्हणून काही बोललो नाही.
आजी व्हिडिओ का रिक्षा
बघू शकता आवाज इथे कसा बोलतो, म्हणजे एक प्रकार सावरिंग आवाज होतो.
बघू शकता ती पण खारूच आहे.
काय होतं?
सावरिंग.
सावरिंग आवाज होतो. सराउंडिंग,
सावरी
सावरिंग, सराउंडिंग बोला आता सावरिंग.
सावरिया मेरा गाडी मे
अरे आतमध्ये नाही चल ना बघायला अजून.
ए इकडे आला.
आम्ही गरीब माणसं, आम्हाला फुकट करून द्यायचं असेल तर बोल. अरे भावा बराच ना,
युट्यूबला टाकले अख्ख्या माहिती आहे.
त्याला माझा भावा बराच ना, भावाने भावा
अरे तो तुमचा क्लासमेट ना रे?
ए तुम्ही या बोला इथं या होता तिथं त्या होता नुसतं
क्लासमेट नाही, क्लासमेट नाही तो,
काय होता?
ब्लॉग बनवून बघा.
तर आम्हाला माहित नाही.
आता आम्हाला काहीच माहित नाही,
अरे मग बघा जा.
जर महाराष्ट्रामध्ये असतो हा
आता माहीतच नाही आता बा- बात अलग आहे.
अरे महाराष्ट्र नाही कुठं शिवाजी महाराज कोणते वाटलं
तर चांगला पण असता का इथं या होता तिथं त्या होता. हे किल्ल्याची माहिती जर घेऊन आलो असतो ना, जरी म्हणजे विकिपीडियावर तरी वाचला असता तरी चांगला असता, कुठं काय होता कुठं काय नव्हता.
हा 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 तर आम्ही काहीच सांगू नाही.
आम्ही काहीच नाही सांगू शकत. अं, तर एक किल्ल्याची सध्या माहिती काहीच देऊ शकत नाही, कारण की कुठं आम्ही वाचलाच नाही.
जहांगीर याच्या नांग धुवाचा हे कप कप आहे टप पाणी आहे, पाणी आहे. आम्हाला तर दिसत नाही. हे किल्ल्याच्या समोरच आहे. बाहेर तुला अंग धुवायचा का? पायऱ्या बघ कसं चराचा.
खायला बघ ना काहीतरी.
वहाँ के राजा थे सूरजमल जाट, सेवनटीन सिक्सटी वन में अटैक किया, अकबर का पूरा महल तोड़ दिया।
हे तो या इकडं.
उधर जाना अलाउड नहीं है।
हा टाकतो आतमध्ये.
ये हम आपको लेके जाएंगे जहांगीर महल। एक छवि तो दिखाऊं आप सभी की।
गेम.
को रंग महल बोलते हैं, क्या बोलते हैं? डांसिंग पैलेस, मुजरा पैलेस बोलते हैं।
फॅन बंद करायला लावा तो नको.
राजा, हाँ, वहां से राजा महाराजा बैठकर देखते थे मुजरा को। छोटी छोटी जो विंडो दे रहा आपको, छोटी छोटी जो विंडो प्लस प्लस, उसके अंदर रानी होती थी, बेगम। रानी के लिए पर्दे यूज किया, रानी सबको देख सकती, लेकिन रानी को कोई नहीं।
अरे कुठे गेले हे लगेच मनीष इकडे.
चारों तरफ जो बनाए गेस्टों के लिए बनाए, जो दूसरे राज्य के राजा आते थे। साड़ों का झरोके दिख रहा है आपको? साड़ों के झरोके, इनके अंदर किन्नर होती, किन्नर समझते हो ना, लेडीज ना जेंट्स, बीच का डिपार्टमेंट वो। रानी की देखरेख करने के लिए, फ्लावर वगैरह बरसाने के लिए। ओके, आइए।
तर गाईज आता तुम्ही लाल किल्ला तर बघला, आग्रा फोर्ट. आता तुम्हाला मी इकडनं सगळा इकडनं तुम्हाला हा दिसतो, काय बोलतात, ताजमहल दिसतो, तो पण दाखवतो. तर बघा कसा तो ताजमहल. आम्ही तिकडनं तुम्हाला दाखवलेला आग्रा फोर्ट, तर इकडनं तुम्हाला ताजमहल दाखवला. त्याच्या बाजूला यमुना नदी आहे. आता आम्हाला जास्त हिस्ट्री माहित नाही आहे. <laughs> आपले आपले महाराष्ट्रातली हिस्ट्री सगळी माहिती आहे आपल्याला, पुढं काय काय आहे.
हो, यो दुसरा यो आग्र्याचा लाल किल्ला. हम्म तो लाल किल्ला दिल्लीला, दिल्लीला.
तर अर्धी माणसं कुठे गेली? दोन माणसं दिसत नाही.
हम्म तो मेन लाल किल्ला.
फक्त याची एक हिस्ट्री एवढीच माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराजांना इथेशी अटक केलेलं होतं, इकडनंच त्यांची सुटका झालेली होती आग्रा किल्ल्यावरनं. एवढं इतकाच इतिहास माहिती आहे, बाकी नाही माहिती. बाकी आपले महाराजांचा इतिहास तर महाराष्ट्रात आहे फुल. तुला काय माहिती आहे का या किल्ल्याचा?
नाही, अजिबात नाही.
फक्त एकच माहिती आहे, महाराजांची महाराजांना इथं अटक केलेलं होतं, इथनं त्यांची सुटका झालेली.
हा, मला मला पण एवढाच माहिती आहे का.
बाकी तर
हा, मला पण एवढाच माहिती आहे की महाराजांना इथं, हा.
महाराष्ट्रातलं आपल्याला सर्व माहिती आहे.
इथे का इथे या होता. मी गेम डिलीट करू.
यो बघा ताजमहल.
ही गेम डिलीट मारू.
आम्ही ते साईडच्या ये साईडला बघत होतो, आता ये साईडच्या ते साईडला बघतो. तो शहाजहानी महाल आहे.
तुम्ही माझी वाचा, मी सांगत नाही.
यो वाचा तुम्ही, और स्टॉप करून वाचा, आता सांगायला टाइम नाही आहे. आता आम्ही पुढे जातो.
तर गाईज, आता आम्हाला अजून एक जराशी गुप्त खबर भेटलेली. इकडनं तो ताजमहलला जायचा रस्ता आहे, इकडनं तो खालती गुफा आहे, ती
पैसे दे इकडे, पैसे दे.
स्पेशल गुफा.
ती डायरेक्ट ती डायरेक्ट ताजमहलला जायची ते साईडला.
यो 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 ना थांब, यो ना इच्छा अरे हे बघ पैसे भेटले.
हा?
आवरी का रात का बंद हो गया.
आवरी लोक जातात त्यांना नाही तर तुला कसं दिसतंय?
हे भेटले ना आपल्याला माहिती आहे ना.
तर गाईज, ही जागा बघा तुम्ही, ही तीच जागा आहे तिथे chhatrapatishivajimaharajनी येऊन पूर्ण दिल्ली हलवली होती. आ- आग्रा फोर्ट हलवला होता, त्यांची वाट लावून ठेवली होती. इथनंच ती सुरुवात झाली होती स्वराज्याची. इथनंच ते सर सर्वांना महाल चोरून झोपडीत यायला लागला होता. हा तोच किल्ला आहे. गण्या, ह्यो तुझा मोबाईल देऊ का? अय निनाद.
मी तुझा मेंढा काय
तर काही आता आमचा पावभाजी आणि छोले भटुरे आहेत.
नाश्ता आलेला आहे.
हो, तुटून पडल्या सगळी, जाम भूक लागली वाटतं ना. पण मी पण जरा ता मारून देतो.
थंडा ना.
चल थंडा पाच चल.
ये ना पन्नास रुपये ना.
नाही नाही, तुझ्या तरफच्या.
मग अजून एक दे पन्नास वाले. चल, तुझे कशा पन्नास वाले.
मग थंडा घेऊन ये जा, चल. त्याच पैसे थंडा घेऊन ये. मोबाईल इथंच भेटेल मोबाईल. जा जा निनाद पण इथंच आहे, आम्ही पण इथंच आहे. ब्लॉग असं चालू आहे. जा जा ब्लॉग परत
मला कंटेंट साठी बघ ना काका बघत.
काय शिवायला घेतो
कंटेंट पाहिजे. एक मोबाईल पाहिजे.
पण यांच्या बांगरिंगरी होत नाही त्याच्या.
हा काही याचा मोबाईल गायब झालेला आहे, कसा करायचा याचा आता काही समजत नाही.
चला एसी बसू मस्त.
कोणचा कोणचा
माझा
भागाचा मोबाईल गायब झाले.
कसं ग
काय माहित.
पोरी बघा जा पोरी.
या बा हे पाच जण आहो, एकाने थम्सअप द्या, एकाने थं- दोघांनी थंड द्या, एक दोघांनी ताजमहल द्या.
भाव्या ये भाव्या, भाव्या ये भाव्या, काय झाला बाळा? काय झाला बाळा?
मी ताजमहल घेतो.
चला तो एक ताजमहल
मी मोबाईल देता.
हे माझा मोबाईल.
घेतला.